नमस्कार, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत.
मध्ये नुसतं प्लॅटफॉर्मचं अपूर्ण काम नाही, होम प्लॅटफॉर्म झाला, घाईघाईने निवडणुकीच्या वेळी त्याचा उद्घाटन करण्यात आलं, आम्ही त्याला विरोध केला. त्यावेळेला ते म्हणाले की एक महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे, कामं पूर्ण झालेली नाहीत. बदलापूर प्लॅटफॉर्मवर, रेल्वे स्टेशनवरती प्लॅटफॉर्मवरती नागरिकांना मग या रेल्वे प्रवाशांना असुरक्षित अशी परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी लाद्या तुटलेल्या आहे, प्लॅटफॉर्मची उंची कमी आहे, त्यामुळे ती गॅप जास्त असल्यामुळे महिलांना, गरोदर महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, यांना एक धोका त्यांच्या जीवाला निर्माण झालेला आहे. अस्वच्छता आहे, अतिशय घाणेरड्या पद्धत आहे. त्या ठिकाणी रेल्वेबरोबर एम महावितरणच्या लोकां मंडळींनी या ठिकाणी त्यांची जी विद्युत व्यवस्था आहे ती देखील असुरक्षित त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. त्या ठिकाणी प्रवाशांच्या जीवाला धोका होऊ शकतो. कचरा पडलेला आहे. नगरपालिकेने देखील रेल्वे स्टेशनच्या समोर कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्या ठिकाणी रेल्वे त्या रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या पाहिजेत, मग प्रवाशांना सुरक्षित प्रवास मिळाला पाहिजे, आरामदायी प्रवास मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये बदलापूरला ट्रे लोकल ट्रेन वाढू शकल्या नाही आणि ज्या ट्रेन आहेत त्याच ट्रेन इत कित्येक वर्ष आहेत. एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णव साली तीन वर्ष मी रेल्वे प्रवास केला, त्यावेळीच प्रवास जीवघेणा होता, परंतु आज इतक्या वर्षानंतर देखील रेल्वे न वाढल्यामुळे आज प्रवास किती भयंकर असेल याचा याची कल्पना मला या ठिकाणी करवत नाही. आणि या ठिकाणी लोकल ट्रेन वाढल्या पाहिजे, तिसरी चौथी लाईन झाली पाहिजे, प्रवाशांना सुरक्षित आरामदायी प्रवास मिळाला पाहिजे आणि संपूर्ण प्लॅटफॉर्मवरती शे शेड झाली पाहिजे, ही माझी मागणी राहील. आणि या ठिकाणी निश्चितपणे ब कुळगाव बदलापूरकरांना माझे आव्हान आहे की तरुणांनी आणि रेल्वे प्रवाशांनी, प्रत्येक नागरिकांनी आपल्या समस्या सोडवायच्या असतील तर आता बदल करायला पाहिजे. निश्चितपणे शैलेश वडनेरे यांना निवडून द्या. आमची फलंदाज निशाणी आहे, आम्ही विकासाची फलंदाजी जोरदार करणार, अजिबात कोणी आमच्यासमोर टिकणार नाही, त्यामुळे कोणी वल्गना करू नका. निश्चितपणे आज या तेवीस तारखेला विजयाची रॅलीमध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी सहभागी व्हा, अशा प्रकारचं आव्हान मी मतदारांना आणि पत्रकारांना आणि सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी करेन.
Ulhas Prabhat news channel व Newspaperमध्ये जाहिरात व बातमी देण्यासाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.